नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कट्टा यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलेलं असेल, त्याची तुम्ही पेमेंट केलेलं असाल, तरी तुम्ही जर आधार आणि पॅन कार्डचं स्टेटस चेक करायला गेल्यानंतर तुम्हाला नेम मिसमॅच किंवा डेट ऑफ बर्थ मिसमॅच म्हणून दाखवतं. तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्हाला गुगलवरती इन्कम टॅक्स असं सर्च करायचं आहे. इन्कम टॅक्स हे वेबसाईट गव्हर्नमेंटची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सर्च केल्यानंतर ती वेबसाईट ओपन करायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर आणि तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, जो की तुम्ही लिंक केलेला आहे. तर मी तुम्हाला आता माझा आधार कार्ड, पॅन कार्ड नंबर टाकून दाखवतो आहे, त्याचं स्टेटस तुम्हाला दाखवते. मी ऑलरेडी पेड वगैरे केलेलं आहे, तरी तुम्ही एकदा स्टेटस त्याचं बघा. तर अशा प्रकारे जर तुम्हाला स्टेटस दाखवत असेल नेम मिसमॅच किंवा डेट ऑफ बर्थ मिसमॅच, तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते आपण बघणार आहे. तर मी आता माझं पॅन कार्डचा नंबर टाकलेला आहे आणि आधार कार्डचा पण नंबर आता टाकलेला आहे. तर तुम्हाला या केसमध्ये दोनच ऑप्शन असतील. एक तर गव्हर्नमेंट तुम्ही ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर तिथून इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडनं एक होईल, नाहीतर तुम्हाला बायोमॅट्रिकली एक आधार सेंटरला जाऊन ते तुम्हाला करावं लागणार आहे लिंक, आधार आणि पॅन कार्ड लिंक करावं लागणार आहे. तर त्या केसमध्ये हे तुम्ही बघू शकता की माझं पण PAN Aadhaar linking has failed due to some name mismatch. तर माझं पण असं प्रॉब्लेम झालेलं आहे. तर त्या केसमध्ये मी इन्कम टॅक्सचा एक माझ्याकडे व्हॉट्सअप नंबर आहे. त्या व्हॉट्सअप नंबरला जर समजा तुमच्याकडे ते कुठं करायचं, लिंक बायोमॅट्रिकने कुठं करायचं हे समजत नसेल, तर मी एक नंबर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर त्या डिस्क्रिप्शन नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला सेव्ह करायचं आहे आणि त्यांना त्या नंबरला हाय मॅसेज टाकायचा आहे. हाय मॅसेज टाकल्यानंतर तुम्हाला तिकडून रिप्लाय येईल. तर तुम्ही बघू शकता की मी आता त्या व्हॉट्सअप नंबरला हाय टाकलेला आहे. प्रोटीन पॅन व्हॉट्सअप असं सेव्ह केलेलं आहे. मी आता मॅसेज हाय म्हणून टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की त्यांचं अशा प्रकारे दोन ऑप्शन आलेले आहेत, इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेज सिलेक्ट करायची. मी हिंदी सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचा आणखी रिप्लाय येईल. तुम्हाला पुढे कंटिन्यू चालू ठेवायचं आहे हा किंवा नाही असं विचारतात ते, तर तुम्हाला हा म्हणायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांची सेवा बघायला भेटते, फॉर्म डाउनलोड असेल किंवा तुम्हाला आसपास कुठलं केंद्र आहे जो की तुम्ही तिथं बायोमॅट्रिकने आधार आणि पॅन कार्ड लिंक करू शकता, ते तुम्हाला बघायला भेटेल. तर मी आता तिथं निकटतम केंद्र सिलेक्ट केलेलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला पॅन केंद्र म्हणून असं सिलेक्ट केलं आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही ज्या एरियामध्ये राहता तुम्हाला तिथलं पिनकोड टाकायचं आहे. म्हणजे त्या एरियामध्ये जेवढे काही सेंटर वगैरे आहेत ते तुम्हाला तिथं दिसून जातील, त्याचा ॲड्रेस वगैरे जे आहे ते तुम्हाला मिळेल तिथं. तर तुम्हाला जो ॲड्रेस तुमच्या जवळ असेल त्या ॲड्रेसला जाऊन तुम्ही आधार आणि पॅन कार्ड बायोमेट्रिकने लिंक करू शकता. तर तुम्ही असं बघू शकता, माझ्या एरियामध्ये जेवढे माझ्याजवळ म्हणजे आहेत आधार सेंटर, त्यांचा ॲड्रेस, त्यांचं नाव आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्या सेंटरला जाऊन तुमचं बायोमेट्रिकने आधार आणि पॅन कार्ड लिंक करू शकता. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.